नमस्कार, मी अनिल जाधव, ॲग्रोवनच्या मार्केट कट्टामध्ये आपलं स्वागत. अ, आता आपण जुलैच्या मध्यामध्ये आहोत, तरीही बऱ्याच भागामध्ये अ, पावसाचं प्रमाण कमी आहे. अ, काही भागांमध्ये आता अ, पेरण्या अजूनही व्हायच्या आहेत, बऱ्याच भागांमध्ये पेरण्या आटोपल्या आहेत. अ, तसं पाहिलं तर प- पावसाचं प्रमाण हे समाधानकारक नाहीये. तर मग या परिस्थितीमध्ये अ, पीक हातामध्ये किती येईल, अ, किती उत्पादन होईल हे येणारा काळच आपल्याला सांगू शकेल. परंतु अ, यंदाच्या हंगामामध्ये जसं आपण अ, सुरुवातीला अ, कृषी विभागाचा एक इंटरव्ह्यू घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी स- मुलाखत घेतली होती, त्यांनी सांगितलं होतं की यंदा पीक विमा हा खूप गरजेचा आहे, कारण नुकसानीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना उत्पादन किती हाती येईल हे निश्चित सांगता येत नाही, परंतु अ, पीक विम्यातून दोन पैसे अ, किंवा थोडीफार भरपाई तरी मिळू शकते. तर अ, परंतु आपण दुसरीकडे पाहिलं तर शेतकऱ्यांची अ, पीक विम्याबाबत काहीशी उदासीनता दिसते. त्याला कारणीभूत शेतकऱ्यांचा अनुभवच आहे, कारण अ, आपण आतापर्यंत बघितलं की अ, शेतकऱ्यांनी जेवढा विमा हप्ता भरला होता त्यापेक्षाही कमी हप्ता शेतक सॉरी भरपाई शेतकऱ्यांना मिळत होती. अ, यंदापासून शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना लागू केली आहे. तर मग नेमकं आपण या सगळ्या मुद्द्यांभोवती चर्चा करणार आहोत की नेमके हे पीक अ, एक रुपयात पीक विमा ही योजना कितपत फायदेशीर ठरू शकते. अ, आतापर्यंतचा शेतकऱ्यांचा अनुभव हा जरी अ, नकारात्मक असला तरी शेतकऱ्यांची भूमिका एकूणच पीक विमा योजनेच्या संदर्भात किंवा पीक विमा योजनेमध्ये काय असू शकते, उंबरठा उत्पादन हे कसं निश्चित केलं जातं, त्याच्यामध्ये कशा त्रुटी येतात, अ, शेतकऱ्यांचा अनुभव काय आहे. आपल्यासोबत आज अ, पीक विम्याच्या चळवळीत काम करणारे शेतकरी आहेत, अ, हेमचंद्र शिंदे सर आपल्यासोबत आहेत. अ, आपण त्यांचं स्वागत करूया. हेम शिंदे सर, आपलं स्वागत आहे ॲग्रोवनमध्ये.
सर नमस्कार सर.
नमस्कार सर. अ, सर, आपण मागील काही वर्षांपासून पीक विमा अ, चळवळीमध्ये शेतकऱ्यांची जागृती असेल किंवा तुम्ही स्वतः अ, म्हणजे तुमची अ, शेतकऱ्यांचा ग्रुप हा अ, कोर्टापर्यंत सुद्धा केला होता, त्या अनुषंगाने तुम्ही पीक विमा योजनेचा सविस्तर अभ्यास केला. अ, सर, साहजिकच पहिला प्रश्न हाच आहे की यंदा सरकारनं एक रुपयात पीक विमा योजना लागू केली आहे, तर आपल्याला काय वाटतं की याच्यामधून काही असं क्रांती क्रांतिकारी बदल घडेल किंवा ही योजना म्हणजे शेत सरकारनं शेतकऱ्यांवरील बोजा कमी करून खरंच शेतकऱ्यांना दिलासा दिला की याच्यातून शेतकऱ्यांचा तोटाही होऊ शकतो?
निश्चितच एक रुपयात पीक विमा योजनेचं आपल्याला स्वागतच करावं लागेल, कारण शेतकऱ्यांवरील काही अंश भार कमी झालेला आहे. साधारणपणे जुलै जून जुलैच्या सुरुवातीमध्ये शेतकरी पेरणीमध्ये अडचणीत आलेला असतो. अशा वेळेस सरकारने त्याच्या हिश्श्याचा जो प्रीमियम आहे दोन टक्क्यामधला एक रुपया वगळता सरकार भरणार आहे, ही शेतकऱ्यांसाठी निश्चित स्वागतार्ह बाब आहे. मी या गोष्टीचं स्वागतच करतो.
हां सर, अ, पण आप काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे काही लोकांचं असं म्हणणं आहे की अ, सरकारनं शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा कमी केला, पण दुसरीकडे शेतकऱ्यांचा एक दबाव जो आतापर्यंत पीक विमा कंपन्यांवर होता किंवा सरकारवर होता, तर तो कमी होऊ शकतो. याबाबत आपलं काय मत आहे?
नाही, असं वाटू शकतं, पण शेतकरी जर स्वतः जागरूक राहिला या बाबतीत, विमा साक्षर होणं ग-, गरजेचं आहे आणि स्वतः जर शेतकरी जागरूक राहिला तर या बाबतीत निश्चितच शेतकरी सरकारवर दबाव गट निर्माण करू शकतो.
हं, हं.
आणि आम्ही पाहिलेलं आहे, ज्या ठिकाणी दबाव गट असतो त्या ठिकाणी पीक विमा कंपनी आणि सरकार दोघांचंही काम व्यवस्थित असतं. थोडक्यात जिसकी लाठी उसकी भैंस अशीच ही योजना आहे सध्याच्या पातळीवर.
अगदी बरोबर. हं, हं. अ, आणि सर अ, आता अ, म्हणजे तुमच्याशी चर्चा करत असताना आधी अ, तुम्ही मला त्यावेळेस सांगितलं होतं, की उंबरठा उत्पादन असेल अ, किंवा मग पीक कापणी प्रयोग असेल, याच्यामध्ये बऱ्याचदा आपल्या इकडं म्हणजे गल्लत झालेली दिसते आणि बऱ्याच ठिकाणी यामध्ये घोळही असतो. तर अ, म्हणजे शेतकऱ्यांना एक जाणून घ्यायचं आहे किंवा मग शेतकऱ्यांच्या बाजूने मला एक प्रश्न विचारायचा आहे, की नेमके पीक विमा योजनामध्ये साधारण आपण काय करतो, की एकदा विमा भरला की आपलं नुकसान झालं की मग आपल्याला भरपाई कधी येईल, याची शेतकरी वाट पाहत असतात.
हो. हम्म.
तर नेमकं आपली भरपाई, आपलं नुकसान झालं, किती नुकसान झालं, पीक कापणी प्रयोग होतात, नाही होत, नेमकं उत्पादन उंबरठा उत्पादन आपल्या जिल्ह्याचं किती काढलेलं आहे, काय काढलेलं आहे, याच्याकडे आपण फारसं लक्ष देत नाहीत.
हम्म.
तर आपण नेमकं शेतकऱ्यांना काय सांगाल, की आपण एकदा पीक विमा भरला, तर नेमकं आपलं नुकसान कसं किती झालं हे आपण कसं काढायचं? त्यानंतर आपले पीक कापणी प्रयोग होतात की नाही होत हे आपण कसं पाहायचं आणि याचं महत्त्व काय आहे? कारण यंदा ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. यंदा पाऊसमान कसं राहील, एल निनोची स्थिती आहे, त्यामुळे पीक विमा योजनेला एकूणच महत्त्व आलेलं आहे.
हो सर, खरंच दुष्काळाच्या परिस्थितीवर, दुष्काळ नाही म्हणता येणार, पण पावसाची जी टंचाई ते पाहता यावर्षी पीक विमा योजना खूपच महत्वाची आहे.
हं, हं.
आणि शेतकऱ्यांनी विमा भरला आणि त्याचं कर्तव्य संपलं असं होत नाही. आपण प्रीमियम भरून त्यामध्ये भाग आपला नोंदवलेला आहे आणि शेवटपर्यंत आपल्याला जागरूक राहून विमा त्याची जी काही अंमलबजावणी आहे ती योग्य होते का नाही ती पाहणं गरजेचं आहे.
हं, हं.
जेणेकरून हा ज्या हा ह्या योजनेचा जो मूळ उद्देश आहे की बाबा शेतकऱ्याचं आर्थिक स्थैर्य टिकून राहिलं पाहिजे प्रतिकूल परिस्थितीत, हे उद्देश जर साध्य करायचा असेल तर शेतकऱ्यांनी केवळ सरकार किंवा कंपनीच्या विश्वासावर न राहता स्वतः विमा साक्षर होणं आणि या विषयामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं.
आपण आता जो मुद्दा घेतला होता की सरासरी उत्पन्न, पीक कापणी प्रयोग, उंबरठा उत्पन्न, तर या बाबतीत पीक कापणी प्रयोगाच्या पातळीवर माझा अनुभव असा आहे की यामध्ये जे काम करणारे कर्मचारी आहेत तर त्यांना याची कुठेतरी जाणीव असायला पाहिजे की पीक कापणी प्रयोगातून येणारं उत्पादन हे शेतकऱ्यांचं
हं, हं. हं, हं.
ह्याच्या देशाच्या उत्पन्नातला वाटा ठरवणार आहे आणि त्याच्या अगेन्स्ट शेतकऱ्यांना सरकारकडून मदत मिळणार आहे. त्यामुळे हे उत्पादन जे आहे पीक कापणी प्रयोगातून येणार ते त्या सर्व कर्मचाऱ्यांनी, मग महसूलचे असो, कृषीचे असो किंवा पंचायत समितीचे, व्यवस्थित कसं येईल, योग्य कसं येईल ते पाहणं गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं.
कारण मागील काही वर्षात आम्ही असं पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांचं एकरी उत्पन्न दहा क्विंटल आहे आणि अशा ठिकाणी सरासरी उत्पन्न हेक्टरी सात ते आठ क्विंटल आहे. त्यानंतर उंबरठा उत्पन्नाचा निकष असा आहे की सरासरी उत्पन्नाच्या सत्तर टक्के उंबरठा उत्पन्न आहे.
बरं.
म्हणजे मुळातच सदोष पीक कापणी प्रयोगामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात कात्री लावलेली आहे आणि त्यानंतर उंबरठा उत्पन्नामध्ये शंभर टक्के ऐवजी सत्तर टक्के म्हणजे परत इथं तीस टक्केच्या दोन कात्र्या लावलेल्या आहेत.
हं. हं.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना विमा मिळणं थोडंसं अवघड होऊन बसतं. एक रुपयात विमा योजना ह्याचं जरी स्वागत केलं आपण तरी ह्या योजनेमध्ये बाकी जो बदल आहे तो काही अपेक्षित बदल झालेला नाही. त्यामुळे हा बदल होणं गरजेचं आहे.
बरं.
म्हणजे साधारणपणे पहिलं तीस टक्के उत्पन्न शेतकऱ्याचं नाकारलेलंच आहे, सत्तर टक्के उंबरठा जोखीम स्तर करून. म्हणजे साधारणपणे एक ते तीस टक्के जर शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याला कुठेही विमा मिळणार नाही.
हं, हं.
एकतीसव्या टक्क्यात जेव्हा त्याचं नुकसान प्रवेश करत त्यावेळेस त्याला विमा मिळण्याची शक्यता सुरू होत आहे.
हं, हं.
तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जर ह्या दोन कात्र्या लावल्यात आणि त्यामुळे याच्यावर बारकाईने जर लक्ष दिलं तर पीक विमा नुकसान परिस्थितीत मिळणे शक्य होईल.
बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी जागरूक राहणे गरजेचं आहे आणि आपला दबाव गट कायम ठेवणंही गरजेचं आहे.
आता अ, तुम्ही बोलताना सांगितलं की पीक कापणी प्रयोग म्हणजे नेहमी आपण पीक विमा योजनेमध्ये पीक कापणी प्रयोगावर जोर देतो, उंबरठा उत्पादनावर जोर देतो. तर नेमकं शेतकऱ्यांनी पीक पीक कापणी प्रयोग करताना आता तुम्ही सांगितलं की त्याच्यामध्ये बरेचसे काही काही म्हणजे अ, त्रुटी आपल्याला दिसतात. आधीच त्याला कात्रे सुद्धा लावलेली आहे. तर शेतकऱ्यांची भूमिका काय आहे? आता समजा आता आपण पीक पेरणी केलेली आहे. उद्याच्या काळामध्ये समजा एल निनोमुळे आपल्याकडे पाऊसमान सुद्धा कमी राहण्याची एक शक्यता आहे. तर एकूणच शेतकऱ्यांनी पीक कापणी प्रयोग आहे किंवा आपलं पीक कापणीच्या आधीच नुकसान होतंय, तर ह्या काळामध्ये शेतकऱ्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे?
हो,
शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे काय पाठपुरावा केला पाहिजे? पीक पीक विमा कंपनीकडे काय पाठपुरावा केला पाहिजे?
पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे आणि कोणत्या कोणत्या परिस्थितीत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते याची शेतकऱ्यांना माहिती असणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी कृषी विभागानं गावोगाव जाऊन एक साक्षरता अभियान राबवायला पाहिजे. पीक विमा साक्षरता अभियान म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, काढणी पश्चात नुकसान असेल किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असेल, या आधारे विमा कसा मिळू शकतो, शेतकऱ्यांनी त्यासाठी पार्टिसिपेट कसं करायचं, आपला अर्ज कसा सादर करायचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन, याची माहिती खरं तर या चळवळीत काम करणाऱ्या लोकांनी आणि कृषी विभागाने आवर्जून द्यायला पाहिजे.
हं.
तसं हे कंपन्याचंही काम आहे, पण कंपन्या त्यामध्ये म्हणावा असा सहभाग नोंदवत नाही पीक विमा साक्षरता करण्यामध्ये. तर स्व शेतकऱ्यांनी सुद्धा जागरूक राहून तालुका कृषी अधिकारी असतील किंवा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयातील कर्मचारी असतील यांना आपल्या गावात बोलवून या बाबतीत जागरूकता निर्माण करण्यासाठी निश्चितच प्रयत्न केले पाहिजे.
हं, हं.
हां, पण पीक कापणी प्रयोग किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये शेतकऱ्यांनी कसं लक्ष दिलं पाहिजे? उद्या जर समजा आपल्या पिकाचं नुकसान झालं, तर अनेक लोकं आपल्या पिका शेतामध्ये आले की पीक कापणी प्रयोग करण्यासाठी. बऱ्याचदा काय होतं की पीक कापणी प्रयोगच होत नाही. त्याचे परस्पर अ, नोंदी होतात. हे अनेक शेतकऱ्यांचे सुद्धा अनुभव आहे, आमच्या वैयक्तिक सुद्धा अनुभव आहे.
हो.
तर या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भूमिका काय असायला पाहिजे? म्हणजे शेतकऱ्यांनी या प- परिस्थितीमध्ये काय भूमिका घेतली पाहिजे किंवा शेतकऱ्यांकडे कुठले एक पर्याय उपलब्ध आहेत?
मुळात शेतकऱ्यांनी पीक कापणी प्रयोग कसा होतो हे समजून घेणं गरजेचं आहे.
हं.
ऑगस्ट महिन्यामध्येच तक्ता क्रमांक एक भरला जातो आणि त्यामध्ये कुठं पीक कापणी होणार आहे हे एक स्थान निश्चित केलं जातं. तर पीक कापणी प्रयोग ॲक्च्युअल होताना त्या नोंदी तक्ता क्रमांक दोन मध्ये घेतल्या जातात. काही पिकांचं पीक कापणी प्रयोग हा अर्धा गुंठ्यामध्ये होतो, एक गुंठ्यामध्ये होतो काही पिकांचा.
हं.
तर शेतकऱ्यांना ही माहिती असणं गरजेचं आहे. आपली पीक परिस्थिती चांगली असेल आणि उत्पादन येणं किती अपेक्षित आहे त्याप्रमाणे अर्धा गुंठ्यातून आलेल्या उत्पादनावरून आपले हेक्टरी उत्पादन किंवा एकरी उत्पादन शेतकऱ्यांनी टॅली करायचं आणि हे पीक कापणी प्रयोग बरोबर होतात का नाही बघायचं. म्हणजे दोन्ही परिस्थितीत पीक चांगलं येत असेल तेव्हाही किंवा आपल्याला नुकसानीची परिस्थिती असेल तेव्हाही.
हं, हं.
नुकसानीची परिस्थिती असेल त्यावेळेस जर आपण त्याचं योग्य पारदर्शक पीक कापणी प्रयोग राबवले तर आपल्याला विमा मिळण्याची शक्यता अधिक निर्माण होते. तसंच ज्यावेळेस पीक परिस्थिती चांगली असते त्यावेळेसही जर आपण लक्ष ठेवलं तर योग्य उत्पादन योग्य उत्पादनाची नोंद होते, जेणेकरून आपलं उंबरठा उत्पन्न वाढण्यास मदत होते. आता सध्या परिस्थिती असं झालेलं आहे की पीक कापणी प्रयोगाच्या नोंदी ह्या कधी कधी कागदोपत्रीच होतात.
हं, हं.
त्यामध्ये मागील काही वर्षाचा रेफरन्स घेऊन कर्मचारी ते कागदावर भरतात, असे काही ठिकाणी आम-, आम्हाला आढळून आलेलं आहे.
बरोबर.
तर अशा परिस्थितीत ते पीक कापणी प्रयोग कागदावर न होता आणि कर्मचारी जे आहेत त्यांनी पण या बाबतीत गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे की या पीक कापणी प्रयोगाचं महत्व किती आहे.
हं, हं.
त्यामुळे त्यांनी पण हा प्रयोग कागदोपत्री घेण्यापेक्षा तो योग्य कसा होईल आणि शेतकऱ्यांना फायदा कसा होईल हे पाहणं फार महत्वाचं आहे.
अ, त्याला लागूनच प्रश्न असा आहे, जर समजा एखाद्या शेतकऱ्याला वाटलं की नाही आमचे पीक कापणी प्रयोग झालेच नाही किंवा त्याच्यामध्ये अ, ते पीक कापणी प्रयोग सदोष झाले, आमचं उत्पन्न जास्त दाखवलं, ॲक्चुअल आमचं उत्पन्न कमी आहे. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? त्यांच्याकडे काय पर्याय आहेत?
शेतकऱ्यांनी मुळात ही योजना नीट समजून घ्यायला पाहिजे आणि पीक कापणी प्रयोग करताना काय चुका होतात किंवा काय चुका केल्या जातात ह्या लक्षात घ्यायच्या आणि अशी कुठलीही चूक जर निदर्शनास आली तर त्याची तात्काळ तालुका कृषी अधिकारी असतील किंवा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय असेल त्या ठिकाणी एखादा अर्ज करून ह्या पीक कापणी प्रयोग असा चुकीच्या पद्धतीने गेला आहे, घेण्यात आलेला आहे आणि त्यावर आमची हरकत आहे अशी लगेच नोंद करायची आहे.
हं. त्याची दखल घेतली जाते का?
हा, निश्चितच घेतली जाते दखल. प्रशासनाचं यामध्ये बऱ्यापैकी सहकार्य असतं, फक्त काही कर्मचाऱ्यांना या बाबतीत जागरूक करणं अधिक गरजेचं आहे जेणेकरून ते पीक कापणी प्रयोग योग्य होतील.
हं, हं. आणि अ, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आपण अ, म्हणजे उंबरठा उत्पादन ह्या गोष्टी खूप वेळा अनुभवल्या किंवा म्हणजे आपण त्या आपल्या कानावर पडतात.
हो.
तर नेमकं हे उंबरठा उत्पादन गव्हर्नमेंट काढतं आणि अ, सगळं काही आपलं येऊन ठेपतं ते उंबरठा उत्पादनावरती, की जेव्हा म्हणजे गो गव्हर्नमेंट शेवटी उंबरठा उत्पादनानुसारच आपल्याला अ, सगळं कॅल्क्युलेशन करतं.
हो.
तर या उंबरठा उत्पादनामध्ये आपल्याला जेव्हा आपण अ, कोर्टामध्ये केसेस दाखल केल्या किंवा मग आपण एक केस लढलात, स्वतः तुम्ही अभ्यास केला, तुम्हाला काय जाणवलं की नेमकं हे उंबरठा उत्पादन आहे तर याच्यामध्ये नेमकं कशी तफावत आपल्याला जाणवते किंवा मग हे खरंच उंबरठा उत्पादन करताना काही स सदोष पद्धती वापरली जाते का?
हो. तर ह्या योजनेतला सगळ्यात मोठा अडसर काय असेल तर सरासरी उत्पादनाला सत्तर टक्के जोखीम स्तर लावून जे उंबरठा उत्पन्न येतं, हा योजनेतील सर्वात मोठा अडसर आहे.
हं. बरं.
तर हा अडसर दूर करणं गरजेचं आहे.
बरं. हं.
आता एखाद्या तालुक्यामध्ये किंवा एखाद्या मंडळामध्ये आठशे क्विंटल हे जर उंबरठा उत्पन्न असेल
हं.
तर सातशे नव्याण्णव किलो त्या वर्षी जर उत्पन्न आलं तर शेतकऱ्याला विमा मिळू शकतो. पण मागील सात वर्षापैकी पाच वर्ष अधिकचे याची सरासरी आणि त्याला सत्तर टक्के जोखीम स्तर लावून उंबरठा उत्पन्न काढण्याची पद्धत आहे.
बरं.
मग त्याच्या पुढच्या वर्षी जर असं झालं की तुमचं उंबरठा उत्पन्न आठ क्विंटल ऐवजी म्हणजे आठशे किलो ऐवजी सातशे पन्नास किलो आला असेल
हं.
तर मागच्या वर्षी तुम्हाला सातशे नव्याण्णव किलोला नुकसान झालं असं गृहीत धरून नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता निर्माण झालेली होती. मग ती पुढच्या वर्षी खर्च वाढलेल्या परिस्थितीत ती तुम्हाला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे.
हं.
पण पुढच्या वर्षी असं होणार नाही, कारण पुढच्या वर्षी तुमचं उंबरठा उत्पन्न आहे सातशे पन्नास किलो, मग त्यावेळेस तुम्हाला सातशे एकोणपन्नास किलो उत्पादन आलं सरासरी उत्पादन पीक कापणी प्रयोगातून, तरच उंबरठा नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता निर्माण होते.
बरोबर. हं, हं. हं.
म्हणजे मुळात आपला जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं आपला शेतीतला खर्च वाढत असतो आणि अशा परीने उंबरठा उत्पन्न जर कमी येत असेल तर हा शेतकऱ्यावर होणारा अन्याय आहे. म्हणजे ही उंबरठा उत्पन्न काढण्याची पद्धत सदोष कशी आहे हे मला यातून सांगायचं होतं. ही बदलणं गरजेचं आहे. सरकारला खरंच शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर यावेळी सगळ्यात मोठा बदल करणं काय असेल तर तो उंबरठा उत्पन्न काढण्याची पद्धत हा बदल करणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर. अ, सर शेवटचा प्रश्न आहे की आता पीक विमा योजनेचं महत्त्व यंदा अ, सगळ्यांनाच माहिती आहे, शेतकऱ्यांना सुद्धा माहिती आहे. याचा अनुभव आपल्याला आता मागच्या दीड महिन्यामध्ये पावसाळ्याचा आलेला आहे. जून महिन्यामध्ये आपल्याला पाऊस नव्हता. आता पेरणी झाली, बऱ्याच भागामध्ये पावसाचा खंडही पडतोय. तर अ, एकूणच यंदाच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा पीक विमा योजनेकडे कसं बघावं? जर दो आपले दुबार पेरणीचं संकट आलं असेल किंवा मग उद्या आपलं पीक अ, पक्व होण्याच्या आधी जर नुकसान झालं असेल किंवा आपलं पीक उद्या उत्पादन कमी झालं, तर या काळामध्ये शेतकऱ्यांनी कोणती भूमिका घ्यावी? शेतकऱ्यांनी काय काय करायला हवं? उद्या जर समजा आपल्याला दुबार पेरणीचं संकट आलं, तर शेतकऱ्यांनी काय करावं जेणेकरून पीक विमा मिळावा? आपलं पीक उत्पादन उद्या कमी झालं, तर तुम्ही सांगितलंच की आपलं पीक कापणी प्रयोग करा, उंबरठा उत्पादनावर लक्ष ठेवा. याही पुढे जाऊन शेतकऱ्यांनी वेळोवेळी जागरूक कसं असावं, पीक विमा कंपनीकडे कसं पाठपुरावा कसा करावा, कृषी विभागाकडे पाठपुरावा कसा करावा, या सर्व गोष्टी जर शेतकऱ्यांना कळाल्या तर शेतकऱ्यांनाही आपला पाठपुरावा करण्यासाठी मदत होईल.
तर सर्वात पहिलं तर शेतकऱ्यांनी आपला विम्यामध्ये सहभाग निश्चितच नोंदवावा. एकतीस जुलै शेवटची तारीख आहे, त्या तारखेपूर्वी प्रत्येक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत भाग घेणं गरजेचं आहे.
हं.
आणि आपण सुरुवातीसच चर्चा केल्याप्रमाणे एल निनोचं वर्ष असल्यामुळं यावर्षी तर शेतकऱ्यांनी आवर्जून भाग घ्यायलाच पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांनी आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी आहे का, सीएससी सेंटरवाल्यांना आवर्जून विचारायचं की माझ्या अर्जात काही त्रुटी आहे का, माझा अर्ज परत वापस आलाय का, रिव्हर्टमध्ये आलाय का, आणि त्यात काही त्रुटी असल्या तर त्या दुरुस्त करून घेणं वेळेच गरजेचं आहे.
बरोबर.
आणि जशी जशी आपली पेरणी होईल तसा तसा आपला विमा भरून आपली आर्थिक स्थैर्य टिकवण्यासाठी विम्यामधला सहभाग निश्चित करायचा आहे. आता तुम्ही पेरणीचे बोललात, दुबार पेरणीचंही बोललात, तर यामध्ये असं आहे की त्या मुख्य पिकाची पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी क्षेत्रावर जर पेरणी झाली असेल तरीही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते, पण त्याची जिल्हा स्तरावर अधिसूचना गरजेचं आहे.
बरं.
म्हणजे पीक विमा योजनेत शेतकऱ्याला प्रत्येक स्तरावर नुकसान भरपाई मिळण्यासाठी तरतूद केलेली आहे. फक्त शेतकऱ्याला ती माहीत असणं आणि त्यासाठी आपली मागणी नोंदवणं हे गरजेचं आहे.
हं, हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी सगळ्यात आधी ही योजना समजून घ्यायची, आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारे नुकसान भरपाई मिळू शकते याची माहिती कृषी विभाग असतील अथवा ह्या पीक विमा साक्षर मोहिमेत किंवा या चळवळीत काम करणारी जी मंडळी आहे त्यांना आपल्या गावी बोलून एक सामूहिक कार्यक्रम घेऊन यामध्ये कृषी विम्याचा जागर या पद्धतीनं करणं गरजेचं आहे.
बरं.
आणि या वर्षी तर ते खूपच गरजेचं आहे, कारण यावर्षी परिस्थिती बरीच बिकट दिसते. एकंदरीत आपल्या महाराष्ट्रातला जर आपण विचार केला तर सगळीकडं अं, महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा विदर्भ आणि मराठवाड्यात बराच तुटीचा पाऊस आहे, तर काही ठिकाणी अतिरेकी पाऊस होतो.
बरोबर.
या दोन्ही परिस्थितीत नुकसान संभवतं.
हं.
तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जागरूक राहून आपला नुकसान भरपाई मिळवणं हा आपला अधिकार आहे आणि ते त्यांनी निश्चितच केलं पाहिजे.
अ सर, अ, माझ हा माझा प्रश्न हाच आहे की म्हणजे तुम्ही आता बोललात की नेमकं कोणत्या कोणत्या टप्प्यावर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळू शकते, तर अ, हे आपण शेतकऱ्यांना सांगाल का की नेमकं कोणत्या कोणत्या टप्प्यामध्ये शेतकरी मागणी करू शकतात?
तर पेरणी जर व्यवस्थित झाली नाही, म्हणजे मागच्या वर्षीच्या पेरणीच्या प्रमाणात जर पेरणी यावर्षी कमी झाली तर त्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना मिळू शकतं, पण त्या परिस्थितीत मिळणारं हे नुकसान अत्यल्प असतं.
हं. हं.
त्या काळात जो शेतकऱ्यांचा खर्च झालेला आहे त्याचा संदर्भ लक्षात घेऊन त्या तुलनेत नुकसान भरपाई मिळते.
हं.
या यामध्ये नुकसान भरपाई अत्यंत कमी मिळते.
बरं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढच्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर मग हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असेल, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीची अधिसूचना आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी काढत असतात.
हं. हं.
त्यामध्ये असं कुठेही जाणवलं की पावसाचा खंड आहे, त्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे किंवा अतिरेकी पावसामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे, अशा परिस्थितीत आपण त्यांना मागणी करून निदर्शनास आणून दिल्यानंतर एक अधिसूचना काढल्या जाते आणि जॉईंट सर्वे केला जातो.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामध्ये कंपनी आणि कृषी विभागाचे काही लोक असतात. त्यामध्ये जर काही नुकसान निश्चित झालं तर त्या काळामध्ये शेतकऱ्यांना पंचवीस टक्के रक्कम आगाऊ म्हणून दिली जाते.
बरं. हं, हं.
बर.
त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला हंगामातील काढणी पश्चात नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये पाऊस जास्त झाला, शेतामध्ये पाणी साचलं किंवा वरच्या शेतातलं पाणी फुटून तुमच्या शेतामध्ये आलं, अतिवृष्टी झाली, या अशा गोष्टींसाठी मदत मिळते.
हं.
यावर्षी फक्त अतिवृष्टीसाठी एक अतिरिक्त निकष जोडलेला आहे, त्यामुळं अतिवृष्टी निकषाकडे शेतकऱ्यांनी थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून हा निकष आपल्या नजरेतून सुटता कामा नये. काढणी पश्चात नुकसानमध्ये शेतकऱ्यांना आपलं पीक कापून सुकवणीनंतर पंधरा दिवसापर्यंत नुकसान भरपाईचं नुकसान झालं असेल तर भेटू शकते. म्हणजे असं प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई भेटू शकते. तर ज्या शेतकऱ्यांनी सीएससी चालकाकडून विमा भरलाय त्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार करावी किंवा ज्यांनी बँकेतून विमा काढला त्यांनी बँकेत जाऊन एक अर्ज द्यायचा आहे की माझ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे या, या टप्प्यात आणि मला नुकसान भरपाई देण्यात यावी. त्याचा सर्वे वेळेत करणं गरजेचं आहे. तो जर वेळेत सर्वे झाला नाही तर परत एक अपील करणं गरजेचं आहे आपल्याला, की जेणेकरून आपल्याकडे एक कागद असावा, उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर आपल्याकडे एक पुरावा असावा.
हं.
यासाठी शेतकऱ्यांनी प्रत्येक स्तरावर जागरूक राहायचं आणि प्रत्येक स्तरावर आपलं नुकसान झालं तर त्यामध्ये आपलं मागणी नोंदवायची नुकसानीची.
अ, सर, अ, आपण आता अ, खरं तर मी हा शेवटचा प्रश्न होता, परंतु परत एक मुद्दा लक्षात आला की अ, आपल्या शेतकऱ्यांचे एक अ, म्हणजे अ, शेतकरी एक असं वागतात की अ, ठीक आहे, म्हणजे आपल्याला आतापर्यंत असं होतं की आपण हजार रुपये भरले, पण आपण कुठं हजार रुपयासाठी पीक विमा कंपनीशी भांडायचं किंवा कुठं ब- शासनाकडे तक्रार करायची.
हम्म. हो
आता तर एक रुपयात पीक विमा आहे, तर म्हणजे शेतकऱ्यांना तसं खिशाला जळ अ, म्हणजे भरण्या जाण्या येण्याचा खर्च तो तसं मला एक रुपयात नाहीच आहे, त्यासाठी खर्च जेवढा काही यायचा तेवढा येतोच आहे पाचशे हजार रुपये. अ, तर शेतकरी प्रत्येक वेळेला का असं आपल्याला अनुभवायला येतं की शेतकरी नेमका जो काही अ, आपण थोडक्यात म्हणता येईल अन्याय असेल किंवा मग त्याच्या त्याच्याकडे जो काही दुर्लक्ष केलं जातं त्याच्या विरोधात आवाज उठवताना दिसत नाही. अ, तुमचं प- सर्वप्रथम अभिनंदन तुमच्या अ, परिसरातल्या शेतकऱ्यांचं की त्यांनी अ, थेट अ, कोर्टाचे दरवाजे ठोठावले होते. अ, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय आवाहन कराल की नेमकं शेतकऱ्यांची भूमिका काय असायला पाहिजे?
तर आपण व्यक्त केलेली शंका काही अंशी खरी आहे, कारण एक रुपयाचं मोल शेतकऱ्यांना लक्षात यायचं नाही आणि ते असं होऊ शकतं. ज्या ठिकाणी पीक विमा साक्षरता कमी आहे अशा जिल्ह्यामध्ये हे निश्चितच होऊ शकतं.
हम्म.
पण माझी शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की शेतकऱ्यांना तुमच्यामध्ये प्रचंड ताकद आहे. तुम्ही जर एक दोन तीनशेच्या संख्येने एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी जमलात तर जिल्ह्याचे इंटेलिजन्स कामाला लागतं की शेतकऱ्यांमध्ये नेमके काय भावना आहे, काय रोष आहे, ही तुमची ताकद आहे. पण तुमची अडचण असं आहे की तुम्ही दोनशे तीनशेच्या संख्येने सुद्धा जमायला तयार नाही. तर ही विमा योजना अत्यंत सुंदर आहे, तुमच्या आर्थिक स्थैर्यासाठी आहे आणि ज्यावेळेस नुकसान होतं आणि नुकसान मिळत नाही अशा वेळेस तुम्ही तुमची ताकद ओळखा आणि सर्वांनी एकत्र येऊन निश्चितच भांडण करा, निश्चितच तुम्हाला यश मिळेल. आणि हा विषय केवळ पीक विमा योजनेपुरता मर्यादित नाही, तर आपल्या बाबतीत जेही आपल्या हक्काच्या गोष्टी आहेत किंवा ज्याही वेळेस आपल्यावर अन्याय होतो अशा प्रत्येक वेळेस तुम्ही एकत्र आलात तर तुमच्या एवढी मोठी ताकद कुणाचीच नाही.
हम्म.
त्यामुळे एकत्र येऊन संघर्ष करणं आणि पुढे शेती करत राहणं ही आपल्या पुढच्या पिढीसाठी योग्य अशी गोष्ट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीवर निश्चितच विचार केला पाहिजे.
हेमचंद्र सरांनी आज आपल्याला वेळ दिला पीक विमा योजनेच्या संदर्भात. त्यांनी जो काही लढा कोर्टापर्यंत उभारला, त्यांनी म्हणजे त्यांच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्यांपैकीच हेमचंद्र शिंदे एक होते. त्यांनी पीक विमा चा योजनेचा अभ्यास केला आणि आपल्याला पीक विमा योजनेमधली आपली भूमिका काय असायला पाहिजे, कुठकुठल्या टप्प्यावरती शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो, शेतकऱ्यांनी पीक विमा मिळण्यासाठी काय कुठे कुठे अर्ज करायला पाहिजे, आपली भूमिका, त्या शेतकऱ्यांची भूमिका या सगळ्या योजनेमध्ये काय आहे, शेतकऱ्यांचे अधिकार काय आहेत, हक्क काय आहेत, याची छानपैकी माहिती आपल्याला दिली. त्याबद्दल मी शिंदे सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद शिंदे सर.
धन्यवाद सर.